बघा काय गणित दिलंय, थोडंसं आता वेगळ्या पद्धतीचं समचलन आणि व्यस्त चलनच बघतोय आपण. फक्त इथे काय दिलंय बघा, यक्स व वाय, यक्स व वाय कसे आहेत बघा, समचलनात आहेत. आता समचलन म्हटल्यानंतर काय येणार आहे, यक्स भागिले वाय बरोबर के. ठीक आहे, नंतर इथं आपण डायरेक्ट लिहूया आता यक्स भागिले वाय बरोबर काय येणार के, म्हणजे यक्स आणि वाय चा भागाकार. आता यक्स ची किंमत इथे किती आहे बघा, दोन छेद तीन, म्हणजे कसं लिहिणार आहे दोन छेद तीन, त्याला भागिले काय येणार तीन छेद दोन, बरोबर काय येणार के. आता के ची किंमत काढूया इथं आपण, थोडंसं आपण व्यवस्थित करूया, कारण हे भागिले आहे, भागिले म्हणजे काय होणार आहे उलटून गुणिले, म्हणजे कसं येणार दोन छेद तीन गुणिले दोन छेद तीन. लक्षात येते का कसं काय? किंवा हे बघा हे कसं लिहितो आपण, दोन छेद तीन ह्याला भागिले म्हणायचं ना, भागिले काय येणार तीन छेद दोन, मग भागिले म्हणजे काय असते उलटून गुणिले, म्हणजे कसं येणार दोन छेद तीन गुणिले दोन छेद तीन. आलं का डोक्यात? मग त्यानुसार बघा इथं के ची किंमत काय मिळणार आपल्याला, अंशांशांचा गुणाकार बे दुनी चार आणि तीन त्रिक नऊ, म्हणजे के बरोबर किती आलं चार छेद नऊ. ठीक आहे, आता बघा के बरोबर चार छेद नऊ मिळाला. आता काय करायचं, के ची किंमत इथं ठेवायची, म्हणजे यक्स भागिले वाय बरोबर काय येणार के ची किंमत किती चार छेद नऊ. आता बघा यक्स ची नवीन किंमत किती आहे आपल्याला सात छेद आठ, म्हणजे इथं सात छेद आठ ठेवायचं आहे, म्हणजे सात छेद आठ भागिले वाय बरोबर चार छेद नऊ. ओके, आता तिरकस गुणाकार मगासारखं सगळं करायचं, वाय गुणिले चार म्हणजे चार गुणिले वाय बरोबर नऊ गुणिले सात छेद आठ. ठीक आहे, आता बघा हे चार इथं गुणिले आहे, इकडे गेल्यानंतर काय होणार भागिले, म्हणजे वाय बरोबर काय होणार सांगा नऊ गुणिले सात छेद आठ आणि हे भागिले चार, कुठं पण देऊन टाकूया आपण. ठीक आहे, मग आता काय येणार बघा अंशांचा <coughs> गुणाकार नवा ते त्रेसष्ट आणि आठ चौक बत्तीस झालं, वाय ची किंमत तुमची मिळाली. ठीक आहे, सेम इथं आपल्याला तेच आहे. बघा इथं काय दिलंय यक्स व वाय व्यस्त चलनात, हे पहिल्यांदा लक्षात आलं का बघा, इथं अपूर्णांक आहे त्यामुळं जरासं सावधगिरीनं काम करायचं, कारण का अपूर्णांकामध्ये आपली चूक होऊ शकते. नवा साते त्रेसष्ट आलं आणि आठ चौक बत्तीस आलं. इथं काय भाग जात असेल तर घालवायचा. ठीक आहे, मी घालवत बसणार नाही, तुम्ही घालवायचा काय जात असला तर. ठीक आहे, तर त्यानंतर बघा इथं आपल्याला काय मिळेल, इथं एक्स बरोबर किती आहे बघा, हा एक्स आणि वाय कसं आहे बघा रे व्यस्त चलनात, व्यस्त चलनात असले की काय लक्षात ठेवायचं, एक्स गुणिले वाय बरोबर काय तर के. मग आता एक्स ची किंमत किती? पाच छेद बारा गुणिले वाय ची किंमत किती? आठ छेद पंधरा. ठीक आहे, बरोबर के. इथं जर भाग जात असेल तर घालवायचा. पाच एके पाच, पाच त्रिक पंधरा. इथं बघा चार दुनी आठ, चार त्रिकम बारा. एक गुणिले दोन किती येणार? दोन. आणि तीन गुणिले तीन किती येणार? नऊ. म्हणजे के ची किंमत किती आली? दोन छेद नऊ. हे डोक्यात व्यवस्थित आलं पाहिजे. हा भागाकार गुणाकार वगैरे, किंवा तुम्हाला हे जमत नाही ना तर असं करा, पाच छेद बारा गुणिले आठ छेद पंधरा. काय करणार आहे? पंचाटे चाळीस भागिले इथे काय करणार? पंधरा दुनी तिसाशे शून्य, हातचाले तीन. त्यानंतर काय ना पंधरा एके पंधरा आणि तीन अठरा झालं. आता बघा ह्या शून्यला ही शून्य गेली, राहिलं काय शिल्लक? चार छेद अठरा. मग इथं दोनचा भाग बसतोय का रे? बसतोय. बे दुनी चार आणि इथं बे नव्हे अठरा, आलं का दोन छेद नऊ. असं करा, काय पण होऊ दे, चुकलं नाही पाहिजे, व्यवस्थित स्टेप बाय स्टेप सोडवा, काय फरक पडत नाही. पहिल्यांदा तरी अशा पद्धतीने जावा. त्याच्यानंतर मग आपण काय करणार बघा, आता के ची किंमत मिळाली, के ची किंमत आता त्या समीकरणात ठेवायची. समीकरण कोणतं आहे आपलं रे? यक्स गुणिले वाय किंवा यक्स वाय बरोबर के. मग के ची किंमत किती आली? दोन छेद नऊ. इथं ठेवूया, यक्स वाय बरोबर दोन छेद नऊ. यक्स ची किंमत किती दिली आहे? सात छेद अठरा इथे येणार, म्हणजे सात छेद अठरा गुणिले वाय बरोबर काय ना दोन छेद नऊ. हे तर गुणिले आहे, इकडे गेल्यानंतर काय ना भागिले, भागिले म्हणजे काय ना उलटून गुणिले, डायरेक्ट. आता इथं बघा अठरा भागिले, इकडे आल्यानंतर गुणिले, सात गुणिले इकडे गेल्यानंतर भागिले, लागलीच उलट करून टाकायचं. काय मिळणार आपल्याला? वाय बरोबर दोन छेद नऊ गुणिले अठरा छेद सात. आता कुठं काय भाग बसतोय का बघा, बसतोय. नऊ एक नऊ, नऊ दुनी अठरा. आता बघा काय होणार, वाय बरोबर दोन गुणिले दोन चार आणि काय ना सात एके सात. झालं बघा, वाय ची किंमत मिळाली. लक्षात आलं बघा, तेच आहे व्यस्त चलन वगैरे तेच बघायला लागलोय. आता इथं एक वेगळा प्रकार आलाय बघा, काय दिले रे? यक्स भागिले यक्स आणि वायच्या किमती दिल्यात आणि यक्स आणि वाय मधील संबंध सांगा म्हणून सांगितलंय. संबंध म्हणजे काय रे, आता यक्स हे समचलनात आहे का व्यस्त चलनात आहे ते बघायचं आहे आपल्याला. आता हे बघण्यासाठी ना एक छोटीशी ट्रिक आहे. तर काय लक्षात ठेवायचं की काय डोक्यात यायचं नाही, पहिल्यांदा काय करायचं, गुणाकारच करून टाकायचा. काय करायचा, गुणाकार करून बघायचा. म्हणजे काय होणार रे, यक्स ची किंमत किती पस्तीस आणि वाय ची किंमत किती चौदा. पस्तीस गुणिले चौदा काय मिळणार रे, चौदा पंचे सत्तर ऐंशी शून्य चाळीस सात, चौदा त्रिक बेचाळीस आणि सात एकोणपन्नास, चारशे नव्वद. आता इथं किती आहे बघा रे, दोन पॉईंट पाच गुणिले एक, ह्याचा गुणाकार किती येणार रे, दोन पॉईंट पाच. मला सांगा गुणाकार समान आलाय का? नाही. आणि गुणाकार जर समान येत नसेल ना तर तिथं समचलन असते. कसलं असणार, समचलन.
झालं बघा, उत्तर संपलं. एक्स आणि वाय मध्ये कसलं चलन आहे? समचलन. म्हणून डायरेक्ट गुणाकारच करायचा, बघायचंच नाही काय आहे. आता बरोबर आहे का बघायला पाहिजे ना आपण. आता चेक करूया आपण. समचलन असलं की काय असते रे? एक्स भागिले वाय बरोबर स्थिर असतं, म्हणजे के असतं, बरोबर आहे. मग आता एक्स इथं किती आहे रे? पस्तीस भागिले वाय बरोबर किती आहे? चौदा. डायरेक्ट भाग देऊन बघूया काय. चौदा एके चौदा, चौदा दोन्ही अठ्ठावीस, बरोबर आहे. चौदा दोन्ही अठ्ठावीस म्हटल्यानंतर इथं पाच आणि एक सात, पाच आणि दोन सात राहिले, बरोबर आहे. म्हणजे सात उतरून घेतले शून्य आणि चौदा पंचे सत्तर, दोन पॉईंट पाच आलं का? आता बघा ह्या दोघांचा भागाकार करा, दोन पॉईंट पाच भागिले एक, उत्तर किती येणार रे? दोन पॉईंट पाचच येणार. त्यानंतर बघा एकशे पाच भागिले बेचाळीस, पहिल्यांदा कितीचा भाग बसेल रे? सातचा बसतोय काय? बसतोय. किती? सात सक्क बेचाळीस, सात एके सात, उरले किती? तीन, साता पाचा पस्तीस. आता सहा न भाग द्यायला, सहा एके सहा, सहा दोन्ही बारा, उरले किती रे? तीन ना, आता झाले किती? तीस, सहा पंचा तीस. आलं का उत्तर? दोन पॉईंट पाच. काय व्हायला लागले रे? इथं पण दोन पॉईंट पाच आलं, इथं पण दोन पॉईंट पाच आलं, इथं पण दोन पॉईंट पाच आलं. ज्यावेळी भागाकार जर स्थिर संख्या येत असेल तर तिथं कोणतं चलन असतं? समचलन. झालं का? आलं डोक्यात? बघा किती सोपं आहे. म्हणून इथं काय म्हणणार सांगा? यक्स आणि वाय मध्ये समचलन समचलन आहे. हे झालं तुमचा संबंध. काय सांगितलं आपण? संबंध. कुणामधला संबंध? यक्स आणि वाय मधला. दुसरं गणित आहे बघा, इथं पण काय डोक्यात घ्यायचं नाही, काय करायचं? तीन गुणिले पंधरा, पंधरा त्रिक पंचेचाळीस, सात गुणिले पस्तीस किती येणार? साता पाचा पस्तीस अशी पाच, हातच्या आले तीन, सात त्रिक एकवीस आणि तीन चोवीस. गुणाकार समान आला का रे? नाही. आणि समान नाही म्हटल्यानंतर कोणतं चलन? समचलन. बघा पाहिजे तर करून यक्स भागिले वाय करायचं, म्हणजेच काय ना तीन भागिले पंधरा, उत्तर किती येणार? तीन एके तीन, तीन पाचे पंधरा, म्हणजे एक छेद पाच आलं. दुसऱ्यासाठी पण करून बघा, सात भागिले पस्तीस, सात एके सात, साता पाच पस्तीस, किती आलं? एक छेद पाच. तिसऱ्यासाठी करून बघा, नऊ भागिले पंचेचाळीस, नऊ एके नऊ, नऊ पाच पंचेचाळीस, उत्तर किती आलं? एक छेद पाच. चौथ्यासाठी करून बघा, अकरा भागिले पंचावन्न, किती येणार? अकरा पाचे पंचावन्न म्हणजे एक छेद पाच. पुढल्यासाठी करून बघा, चार भागिले वीस, चारा पंचे वीस म्हणजे एक छेद पाच. आलं का सगळीकडे एक छेद पाच? मग भागाकार जर सगळीकडे समान येत असेल तर काय म्हणणार? समचलन. म्हणून इथं काय म्हणणार? यक्स आणि वाय मध्ये समचलन समचलन आहे. आलं का डोक्यात? बघा, म्हणजे असं तुम्हाला संबंध सांगा पण येतं. काय तर संबंध सांगा म्हणून पण येऊ शकतं. त्या पद्धतीनं तुम्ही समचलन व्यस्तचलन कशामध्ये आहे काय आहे ते काय करू शकता, बघू शकता. लक्षात आला हा भाग? डोक्यात आला का? ठीक आहे.